नवीन सोल्युशन्स मिळतील, काही नवीन टर्म्स अँड कंडिशन्स डिस्कस केल्या जातील किंवा काही अनएक्सपेक्टेड ऑफर्स, नवीन करिअर प्लॅन्स किंवा स्टडीज म्हणजे हायर एज्युकेशन किंवा ओव्हरऑलच एज्युकेशन किंवा नेटवर्किंग किंवा टेक्नॉलॉजी ह्या सगळ्यांच्या संदर्भात काहीतरी संधी चालून येतील. हा एक टर्निंग पॉइंट असणार आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि हा बऱ्यापैकी पॉवरफुल दिवस असणार आहे हे समजून घ्यायला. त्यामुळे जे काही घडणार आहे त्याच्यामध्ये नात्यांमध्ये किंवा आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये अचानक काही बदल आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं स्थान काय असणार आहे हे सगळं फोकसमध्ये. फेब्रुवारीचा फर्स्ट हाफ हा बऱ्यापैकी घडामोडींचा असणार आहे. नमस्कार, न्यू एरा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. ह्या पॉडकास्टमध्ये आपण फेब्रुवारीच्या फर्स्ट हाफच्या प्लॅनेटरी अलाइनमेंट्सबद्दल बोलणार आहोत. हा फर्स्ट हाफ 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंतचा. महिन्याची सुरुवात होते न होते तोवरच आपल्याला पौर्णिमा अनुभवायला मिळणार आहे. ही पौर्णिमा 1 फेब्रुवारीला मध्यरात्री म्हणजे ऑलमोस्ट 2 फेब्रुवारीलाच होतीये आणि ती असणार आहे कर्क राशीमध्ये, म्हणजे सूर्य मकर राशीत असेल. आता ही पौर्णिमा कोणाला जास्त अफेक्ट करणार आहे तर ज्यांचे प्लॅनेट्स किंवा अँगल्स म्हणजे लग्न रास, त्याच्या अपोजिट रास, चौथं घर आणि दहावं घर या अशा ठिकाणी ज्यांचे कर्क, मकर, वृश्चिक आणि मीन ह्या राशींमध्ये हे प्लॅनेट्स किंवा अँगल्स असतील आणि ते 14 ते 23 डिग्रीमध्ये असतील तर त्या लोकांना ही पौर्णिमा जास्त अफेक्ट करणार आहे. आता मंगळ, शुक्र आणि बुध हे सूर्याच्या जवळपासच असणार आहेत, खूप टाईट युतीमध्ये नाही आहेत पण एक 4-5 डिग्रीच्या अंतराने ते असणार आहेत. त्यामुळे ही पौर्णिमा जी आहे ती कर्क राशीत होती आहे आणि ती थोडीशी इमोशनल सिक्युरिटी किंवा आपले कौटुंबिक काही विषय म्हणजे फॅमिली मॅटर्स किंवा आपल्या आतमध्ये वाटणारी आपल्याला इनर सिक्युरिटी ह्या सगळ्याला काहीतरी परिणाम करणारी असणार आहे, काहीतरी टच करेल या सगळ्या विषयांवर. त्याचबरोबर सूर्य जो आता मकर राशीत असणार आहे आणि इतर प्लॅनेट्सही मकर राशीत असणार आहे, त्यामुळे मकर रास ही जबाबदारीची, कामाची, कर्तव्याची अशी असते. त्यामुळे आपलं लक्ष सगळं आपल्या जबाबदाऱ्या, आपण घेतलेले निर्णय, आपल्या लॉंग टर्म कमिटमेंट्स ह्याकडे पण असेल. म्हणजे एक प्रकारे आपली एक अशी ओढाताण असणार आहे, रस्सीखेच असणार आहे की आपल्याला थोडा इमोशनल कम्फर्ट पण हवा असणार आहे, पण त्याच वेळेस आपल्याला आपल्या कर्तव्य पण पार पाडायची आहेत, आपल्या ड्युटीज आहेत, जे काही आहे समोर ते जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. म्हणजे आपलं थोडंसं मन थोडं घर आणि नोकरी ह्या दोन्हीमध्ये वाटलं जाणार आहे. ही जी पौर्णिमा आहे ती आपल्याला आपलं घर, आपलं कुटुंब, आपल्या आयुष्यातलं स्थैर्य ह्याविषयी काहीतरी मॅच्युअर डिसिजन्स, चॉईसेस करायला सांगणार आहे.
आणि हीच पौर्णिमा जर का आपण भारताच्या पत्रिकेत बघितली, भारताचा जो स्वातंत्र्याची जी पत्रिका आहे 15 ऑगस्ट 1947 रात्री 12 वाजताची, तर ही पौर्णिमा भारताच्या तिसरं आणि नववं घर ह्यांना ऍक्टिव्हेट करते. म्हणजे चंद्र जो आहे तो कर्क राशीत आहे, भारताच्या तिसऱ्या घरात आहे आणि तो पत्रिकेतल्या शनी आणि प्लुटोची जी युती आहे त्याला तो युती करतोय त्याच्याबरोबर, आणि सूर्य मकर राशीत नवव्या घरात असणार आहे. त्यामुळे जे काही घडणार आहे ते ह्या पौर्णिमेला मीडिया खूप महत्वाचा असेल, कारण तिसरं घर हे मीडिया आणि त्या रिलेटेड कंट्रोल्स, निर्णय अशा रिलेटेड असतं. त्यामुळे मीडिया नॅरेटिव्ह किंवा तिसरं घर हे आपल्या शेजारचे जे काही देश आहेत, शेजारच्या देशांबरोबरचे संबंध किंवा आपल्या बॉर्डरवर काय घडतंय त्या रिलेटेड इश्यूज आणि ह्या संदर्भातलं सरकारचं धोरण, ह्या सगळ्याच्या दृष्टीने ही पौर्णिमा खूप महत्वाची ठरणार आहे भारतासाठी. त्यामुळे काही सिरियस न्यूज येऊ शकतील, सुरक्षेविषयी चर्चा होऊ शकतील, काही महत्वाच्या अनाउन्समेंट होऊ शकतील. म्हणजे ह्या पौर्णिमेच्या अलीकडे आणि पलीकडे 4-5 दिवस हा आपण एक्सपेक्ट करू शकतो. आणि सूर्य नवव्या घरात असल्याने फॉरेन पॉलिसीज विषयीचे निर्णय होतील. हे आपण आत्ताच्या हेडलाईन्समध्ये बघतच आहोत की आपले माननीय पंतप्रधान असतील किंवा माननीय मुख्यमंत्री असतील, हे बऱ्यापैकी व्यापार आणि हे सगळं बाहेरच्या देशांमधनं कसं आपल्याकडे जास्तीत जास्त प्रमाणात येईल किंवा आपले फायदे कसे होतील या रिलेटेड फॉरेन पॉलिसीज किंवा त्यांच्या व्हिजिट्स चालू आहेत, तर त्याविषयीचे निर्णय होतील, कायदेविषयक काही बाबींवर चर्चा होईल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं स्थान काय असणार आहे हे सगळं फोकसमध्ये येणार पौर्णिमेच्या दरम्यान. आणि जे काही ऑफिशियल स्टेटमेंट्स केले जातील सरकारकडनं किंवा नेत्यांकडनं आणि मीडियामध्ये जे काही कव्हरेज असेल त्याचं, त्यामुळे सामान्य जनतेच्या भावना बऱ्यापैकी अशा इंटेन्स होऊ शकतात काहीतरी न्यूजमुळे. तर हे सगळं आपल्याला भारताच्या दृष्टीने अनुभवायला मिळणार आहे. 4 फेब्रुवारीला युरेनस जो आहे तो वृषभ राशीमध्ये मार्गी होणार आहे. खूप मोठा दिलासा मिळेल, पण हे सगळं बॅकग्राऊंडला होईल. मोठा बदल आहे, पण तो आपल्याला असा एका दिवसात जाणवणार नाहीये, तर तो बॅकग्राऊंडला होणार आहे. 6 सप्टेंबरला युरेनस वक्री गेला होता, तेव्हा तो मिथुन राशीत होता आणि मग तो असा उलटा उलटा मागे जात वृषभ राशीत आणि तिथे तो वक्री राहिला होता. आणि तेव्हापासून वृषभ राशीच्या ज्या काही थीम्स आहेत ते सगळे विषय रिव्ह्यू मध्ये गेले होते. म्हणजे काय, तर वृषभ रास आपल्याला एक प्रकारे सिक्युरिटी देते, इमोशनल असेल, फायनान्शियल असेल ते देते, किंवा आपली मालमत्ता, प्रॉपर्टी, जमिनजुमला किंवा आपली जे काही कम्फर्ट्स असतात, मग फूड असेल त्याच्यामध्ये किंवा आपल्या घरातल्या सुखसोयी असतील, ह्या सगळ्या विषय हे वृषभ राशीचे असतात. आणि त्या विषयाबद्दलचे जे काही निर्णय होते ते बऱ्यापैकी असे पेंडिंग राहिले आणि आतमध्ये ते आपण रिव्ह्यू करत होतो त्या निर्णयांवर. आता युरेनस जेव्हा वक्री गेला तेव्हा जे काही बदल होत होते ते मुख्यतः आतमध्येच होत होते. त्यामुळे बऱ्या म्हणजे आपल्याला शंका पडत होत्या याविषयी, आपल्या प्रॉपर्टी असेल, जमिनजुमला असेल, आपल्या कम्फर्ट बद्दल असेल, त्याच्यावर विचार करत होतो आपल्याला की काय करता येईल. ऍक्च्युली हे सगळं का घडत होतं, तर आपल्याला एक नवीन दिशा मिळावी किंवा दुसरा एखादा मार्ग सापडावा ह्यासाठी आपल्या मनाची तयारी होत होती. त्यामुळे जेव्हा केव्हा कुठलाही प्लॅनेट वक्री जातो तेव्हा तो इनवर्ड जात असतो, म्हणजे त्या विषयांवर आपण आतमध्ये खूप खोलवर विचार करत असतो. तर हे जे काही वृषभ राशीच्या थीम्स आहेत, आपले प्रॉपर्टी, जमीन, कम्फर्ट, घर, आपली सिक्युरिटी, ह्या सगळ्यावर आपण खूप विचार करत होतो आणि त्यामुळे त्या रिलेटेड कामं पुढे जात नव्हती. आणि आता जेव्हा युरेनस मार्गी जाणार आहे तेव्हा हे सगळं जे काही आपण इंटरनल रिअलायझेशन केलं ते सगळं आता एक्सटर्नल ऍक्शनमध्ये बदलणार आहे. मग त्यामुळे काय बदल आपल्याला हळूहळू अनुभवायला मिळतील ह्या 4 तारखेनंतर, तर अडकून पडलेले प्रॉपर्टी किंवा जमिनीचे मॅटर्स सुटायला लागतील, किंवा व्हॅल्युएशन किंवा negotiations किंवा काही निर्णय यामध्ये अचानक बदल घडतील, किंवा काही वेळेला नवीन सोल्युशन्स मिळतील, काही नवीन टर्म्स अँड कंडिशन्स डिस्कस केल्या जातील, किंवा काही अनएक्सपेक्टेड ऑफर्स पण येतील. आपण आपले फायनान्सेस, आपले असेट्स आणि आपली लॉंग टर्म सिक्युरिटी कशा प्रकारे हाताळतो आहोत त्याला एक पुश मिळणार आहे. म्हणजे आपण इतके दिवस वेगळ्या प्रकारे त्याच्याकडे बघत होतो, आता एक वेगळा नवीन दृष्टिकोन आपल्याला मिळणार आहे आणि त्यातनं आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग सापडणार आहे. आता हे सगळं युरेनस मध्ये जो काही बदल घडलाय, तो मार्गी झालाय, हे सगळं जास्त जास्त कुणाला जाणवणार आहे, तर ज्यांचे प्लॅनेट्स किंवा अँगल्स हे वृषभ किंवा वृश्चिक किंवा सिंह आणि कुंभ राशीत आहेत, किंवा अशी लोक जे प्रॉपर्टी किंवा इनहेरिटन्स ज्याला म्हणतो आपण, आई वडिलांच्या रिलेटेड काही मालमत्ता असेल किंवा इतर काही असेल, तर ते जमिनीचे कागदपत्र किंवा लोन किंवा ओव्हरऑलच एक आर्थिक बदल, ह्या सगळ्या गोष्टींना जी लोक डील करतायत त्यांना हे बदल खूप जाणवतील. त्यामुळे युरेनस जेव्हा मार्गी जातो तेव्हा तो एक छान प्रकारे मेसेज देतोय की जे काही अडकलं होतं ते आता हळूहळू पुढे सरकेल, किंवा जे अनसर्टन वाटत होतं तर त्याच्याकडे आता अजिबात दुर्लक्ष करता येणार नाही, त्याच्यावर आपल्याला सर्टन्टी आणता येईल. त्याच दिवशी बुध जो आहे तो कुंभ राशीत प्रवेश करणार आहे आणि त्याच्यामुळे एक चांगली गोष्ट असं होईल की आपले विचार इमोशनल न होता जास्त ऑब्जेक्टिव्ह होत जाणार आहेत. म्हणजे आपण एक अलिप्तपणे ऑब्जेक्टिव्हली विचार करू, आपण भविष्याचं प्लॅनिंग करू शकतो, एक सारासार विचार करून निर्णय घेऊ शकतो. हे सगळे बदल आपल्या विचारांमध्ये घडतील. म्हणजे आपण इमोशनली नाही निर्णय घेणार आणि आपण विचार करून विचारपूर्वक सगळ्या बाबी पडताळून मगच आपण निर्णय घेऊ.
पण आता 5 फेब्रुवारीला जो मार्गी झालेला जो युरेनस होता तो बुध आणि शुक्राला चॅलेंज करणार आहे आणि त्यामुळे खूप काही घडेल. अचानक एखादी बातमी येईल किंवा खूप असे शार्प कॉन्व्हर्सेशन ज्याला म्हणतो ना, वादविवाद किंवा असे प्रखर चर्चा होतील किंवा एखादी अनएक्सपेक्टेड माहिती पण समोर येऊ शकते आणि त्याच्यामुळे ॲग्रीमेंट्समध्ये काहीतरी वेगाने बदल होतील आणि त्याचा परिणाम आपली रिलेशनशिप किंवा आपले negotiations, एखादी आर्थिक चर्चा किंवा प्रॉपर्टी विषयीची चर्चा यावर नक्की होईल. आणि तसंच डॉक्युमेंटेशन किंवा प्राइसिंग, व्हॅल्युएशन यामध्येच काही डिसएग्रीमेंट्स होऊ शकतात. पण असं आहे की त्याच वेळेला कायरॉन हा बुध आणि शुक्राला सपोर्ट करतोय, म्हणजे युरॅनसने जरी या दोघांना चॅलेंज केलं तरी कायरॉन मात्र सपोर्ट करतोय. त्यामुळे जे काही घडेल ते अनकम्फर्टेबल जरी असलं तरी त्यातूनच मार्ग निघेल. फक्त आपल्याला समजूतदारपणा आणि फ्लेक्झिबिलिटी दाखवायची. आता 10 फेब्रुवारी हा दिवस पण आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, कारण तो दिवस खूप इंटेन्स असू शकतो. कारण त्या दिवशी चंद्र आणि ब्लॅक मून लिलिथ, आपण ब्लॅक मून लिलिथ विषयी मागे बोललो आहोत की ती खूप रॉ आणि रिबेलियस एनर्जी असते, ती म्हणजे कुठलंही सत्य बाहेर आणायला ती घाबरत नसते. त्यामुळे ब्लॅक मून लिलिथ आणि चंद्र यांची युती होणार आहे आणि ती ही वृश्चिक राशीत, जी अतिशय इंटेन्स रास आहे, खूप खोलवर जाणारी रास आहे, अशा राशीमध्ये त्यांची युती होणार आहे. त्यामुळे डेफिनेटली तो दिवस बऱ्यापैकी इंटेन्स असू शकतो. काय होईल तर आपल्याला काहीतरी खऱ्या फिलिंग्स ज्या असतात, सत्य असणाऱ्या भावना, त्या खूप अशा तीव्रतेने आपल्याला डिस्टर्ब करू शकतात. काही ट्रॉमा पॅटर्न्स बाहेर येऊ शकतात आणि काही वेळेला नको असलेला किंवा बोचणारा प्रामाणिकपणा पण खूप वर येऊ शकतो. म्हणजे जे आहे ते आपण बोलून टाकू शकतो किंवा आपल्याला ते अनुभवायला मिळेल दुसऱ्याकडनं. आणि त्यातच हे दोघं जण म्हणजे चंद्र आणि ब्लॅक मून लिलिथ हे युरेनसला पण आव्हान देणार आहेत. म्हणजे पुन्हा एकदा वृषभ आणि वृश्चिक हा फायनान्शियल ॲक्सिस ते ऍक्टिव्हेट करणार आहेत. त्यामुळे आपली ओव्हरऑल सेफ्टी आणि सिक्युरिटी किंवा आयुष्यात वाटत असणारी आपल्याला भीती, या सगळ्या थीम्स ट्रिगर होणार आहेत. पण त्यावेळेला प्लुटो, सॅटर्न आणि नेपच्यून हे जे आउटर प्लॅनेट्स आहेत त्यांच्याकडून चांगला सपोर्ट मिळत असल्याने ह्या सगळ्याचा केऑस नाही होणार आहे. एक प्रकारे त्याचं आपण त्या अनुभवातनं गेल्यामुळे आपल्याला एक emotional transformation होणार आहे. भावनिकरित्या आपण खूप बदलणार आहोत, मॅच्युअर होणार आहोत. त्यामुळे हे सगळं घडतंय ते आपल्या ओव्हरऑल इव्होल्युशनसाठीच घडतंय हे लक्षात ठेवायला पाहिजे. 11 फेब्रुवारीला राहू आणि बुध यांची कुंभ राशीत युती होतीये. हा दिवस खूप इम्पॉर्टंट असेल. एक लक्षात ठेवा की हे सगळे दिवस बऱ्यापैकी आपल्याला काही ना काहीतरी स्ट्रॉंग मेसेजेस घेऊन येत आहेत. तर हा दिवस पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण राहू जो असतो तो नेहमी आपल्याला कलेक्टिव्हली फ्युचरकडे नेत असतो. कलेक्टिव्हली याच्यासाठी कारण तो कुंभ राशीत आहे आणि तो नेहमीच आपल्याला भविष्याच्या दिशेने पुश करत असतो. आणि बुध पण आहे, बुध हा कम्युनिकेशनचा प्लॅनेट आहे, त्यामुळे ह्यांची युती कुंभ राशीत होणं हे महत्वाचं आहे. त्या दिवशी आपल्याला बरीच क्लॅरिटी येईल आणि त्यामुळे आपण खूप महत्वाचे निर्णय घेऊ आणि ते निर्णय असतील ते आपल्या लॉंग टर्म भविष्याच्या दृष्टीने असतील. आता हा एक टर्निंग पॉइंट असणार आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि हा बऱ्यापैकी पॉवरफुल दिवस असणार आहे हे समजून घ्यायला पाहिजे, कारण त्या दिवशी ज्या काही चर्चा होतील, काही आयडियाज शेअर केल्या जातील किंवा काही मेसेजेस मिळतील आणि ओव्हरऑलच जे काही लर्निंग असेल, शिकवणूक मिळेल, त्यातून आपल्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळणार आहे. आणि मग याच्यातूनच काही नवीन करिअर प्लॅन्स किंवा स्टडीज म्हणजे हायर एज्युकेशन किंवा ओव्हरऑलच एज्युकेशन किंवा नेटवर्किंग किंवा टेक्नॉलॉजी ह्या सगळ्यांच्या संदर्भात काहीतरी संधी चालून येतील आपल्याला, अपॉर्च्युनिटीज येणार आहेत आपल्याला. आणि तेव्हा आपण जे काही निर्णय घेऊ किंवा जे काही गोष्टी साईन करू, पेपरवर्क काहीतरी साईन करू किंवा काही महत्वाच्या गोष्टी लिहून काढू, त्याचा परिणाम आपल्या दूरवरच्या भविष्यावर नक्कीच होऊ शकतो. विशेषतः ते सगळं करिअर, आपलं शिक्षण किंवा एखादं आयुष्याचं गोल किंवा ध्येय याविषयी असणार आहे. त्यामुळे हा दिवस अगदी महत्वाचा आहे आणि या सगळ्या गोष्टींसाठी तो नक्कीच वापरला गेला पाहिजे. 15 फेब्रुवारीला शनी आणि नेपच्यूनची जी मीन राशीतली युती आहे ती एक्झॅक्ट 0 डिग्रीला होणार आहे, म्हणजे अगदी तंतोतंत ते एकमेकांबरोबर युती करणार आहेत आणि ही युती साधारण 23 फेब्रुवारीपर्यंत चालेल. तर ही त्यांची मीन राशीतली शेवटची युती असणार आहे. हे दोघं जण 36 वर्षांनी एकत्र येतात, शनी आणि नेपच्यून, कारण त्यांचे परिभ्रमणाची जी काही काळ आहे तो वेगवेगळा आहे. नेपच्यून साधारणतः 165 वर्ष घेतो एक पूर्णपणे झोडियाकला कंप्लीट परिभ्रमण करण्यासाठी, तर शनीला 29 ते 30 वर्ष लागू शकतात. त्यामुळे ते जेव्हा एकत्र येतात त्याला 36 वर्षाचा काळ लागतो. आणि पण प्रत्येक वेळी ते वेगवेगळ्या राशीमध्ये युती करतात. त्यामुळे आता परत एकदा जर का मीन राशीमध्ये त्यांना भेटायचं झालं तर जवळजवळ 2 ते 2.5 शतकं त्यांना लागू शकतात एकत्र यायला मीन राशीमध्ये. सो इतकी आपण ही दुर्मिळ घटना अनुभवत आहोत. ही युती आपण जून 2025 पासनं अनुभवत आहोत. पहिला जे काही त्यांची युती झाली, पहिली हिट होती ती 2025 जूनला झाली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान झाली होती आणि आता ही शेवटची युती आहे त्यांची मीन राशीत. आता पुन्हा एक आपल्या हयातीत आपल्याला ही युती अनुभवायला मिळणार नाहीये. आणि ही एक मोठी लाट आली होती याच्यामुळे. कशाची, तर खूप लोक स्पिरिच्युअलिटीकडे वळले, अध्यात्माकडे वळले. आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांचं ठीक आहे की त्यांनी स्पिरिच्युअलिटी अनुभवणं किंवा हे, पण आश्चर्य असं आहे की खूप तरुण वर्ग पण अध्यात्माकडे वळला आहे या दरम्यान. आणि खूप लोकांना सेन्सिटिव्हिटी वाढली आहे, मग ते प्राण्यांविषयी असेल, निसर्गाविषयी असेल, खूप सेन्सिटिव्हिटी वाढली, खूप अवेअरनेस वाढला की त्यांच्याविषयी आपण आपली जबाबदारी काय आहे एक समाज म्हणून, हे सगळ्यावर खूप गोष्टी घडायला लागल्या. स्पिरिच्युअल असेल, सेन्सिटिव्ह असेल, किंवा बऱ्याच लोकांना असं अचानक भान आलं की अरे मी कुठल्या जगात जगतोय, हे जग इतकं भयंकर प्रगती करतंय, खूप वेगवान प्रगती करतंय, पण मला निसर्गाच्या जास्त जवळ जावं असं वाटतंय. हे सगळं असं कन्फ्युजिंग, इल्युझिव्ह वातावरण निर्माण झालं मागच्या जूनपासनं. पण आपल्याला ही युती हेच समजावून सांगतेय की तुमची स्पिरिच्युअलिटी जी आहे त्याला एक शिस्त घाला, त्याला त्याची प्रगती करायची असेल तर त्याला एक नित्य नियम द्या. त्याच्यात खूप वाहूनही चालणार नाहीये, आपल्याला वास्तव आणि स्पिरिच्युअल ह्याची सांगड घालूनच प्रगती करायची आहे. किंवा आपण जी काही सहानुभूती वाटतीये किंवा आपल्याला जी सेन्सिटिव्हिटी वाटतीये किंवा दया वाटतीये त्याला वास्तवाचं भान असू द्या. त्या दृष्टीने तुम्ही काय प्रॅक्टिकली पावलं उचलू शकताय ते बघा. म्हणजे नुसती सहानुभूती असून आणि डोळ्यातनं पाणी काढून उपयोग नाहीये, तुम्ही काय करताय त्या दृष्टीने आणि सगळा सर्वांगीण कसा विचार करताय हे खूप महत्वाचं आहे. हे शिकवण्यासाठी ही एक अशी लाट आली होती शनी आणि नेपच्यूनच्या युतीची की ज्याच्यामध्ये आपल्याला खूप वेगळ्या प्रकारे आपण जगाकडे बघायला लागलोय. आणि मोस्टली ही सगळे अनुभव कुणाला येत आहेत की ज्यांचा मीन राशीमध्ये खूप प्लॅनेट्स आहेत, अँगल्स आहेत, त्यांना हे जास्त अनुभवायला मिळते. तर अशा प्रकारे ही युती आपल्याला स्वप्नातलं जग वास्तवात कसं आणायचं किंवा जे भ्रामक वाटतंय ते वास्तवात कसं आणायचं किंवा वास्तवाचं भान कसं ठेवायचं हे शिकवण्यासाठी ही युती आली आहे. आणि ही आपल्याच आत्ताच्याच काळात आपल्याला हे अनुभवायला मिळते. यानंतर हे 2-2.5 शतकं आपल्याला अनुभवायला मिळणार नाहीये. 16 फेब्रुवारीला कुंभ राशीतला सूर्य वृषभ राशीतला युरेनसला स्क्वेअर करतोय. चॅलेंजिंग अस्पेक्ट आहे. आणि तेव्हा युरेनस आणि शुक्र हे एकमेकांच्या राशीतनं ऑपरेट करतायत. त्यामुळे जे काही घडणार आहे त्याच्यामध्ये नात्यांमध्ये किंवा आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये अचानक काही बदल घडू शकतात. बऱ्यापैकी पॉवरफुल दिवस असणार आहे हा.
मेनली नात्यांसाठी आणि आपल्या फायनान्सेससाठी. आपल्याला एखादे सडन रिअलायझेशन पण येऊ शकतं किंवा काही लोक अचानक प्रेमात पण पडू शकतात, कारण युरेनस आणि शुक्र एकमेकांच्या राशीतनं काम करतायत आता. आणि काहींना सडनली काहीतरी क्रिएटिव्ह अपॉर्च्युनिटी पण येऊ शकतात, कारण शुक्र इन्व्हॉल्ड आहे, युरेनस इन्व्हॉल्ड आहे, त्यामुळे सडनली काहीतरी क्रिएटिव्ह सर्जेस येणं असं पण होऊ शकतं. आणि आपल्याला असं जाणवेल की आपल्या भावनांचे इमोशनल जुने पॅटर्न्स जे आहेत ते मोडून काढायला पाहिजे आहेत आणि त्या सगळ्यातनं आपल्याला फ्रीडम मिळाला पाहिजे, स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. जे आपण कुणावर तरी इमोशनली डिपेंडंट आहोत किंवा आपण पुन्हा त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकत आहोत, यातनं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि आपलं प्रेम किंवा आपले आर्थिक व्यवहार आणि ओव्हरऑलच आपल्या आयुष्यातले जे चॉईसेस आहेत ते सगळे नव्याने डिसाईड करण्यासाठी हा आस्पेक्ट आपल्याला खूप मदत करणार आहे. फक्त तो चॅलेंजिंग वेनी होणार आहे ते, त्यामुळे आपल्याला ते चॅलेंज न वाटता आपण ती एक संधी म्हणूयात असं म्हणून आपल्याला ते त्याच्याकडे बघायला लागणार आहे. तर अशा प्रकारे फेब्रुवारीचा जो फर्स्ट हाफ आहे त्याचा जर का सारांश सांगायचा झाला तर महिन्याची सुरुवात जरी आपलं घर, कुटुंब आणि आपलं काम याच्यातल्या ओढाताणीतून झाली तरी नंतर बुध, युरेनस आणि राहूमुळे आपल्याला अडकलेल्या कामांमध्ये खूप सारी प्रगती होणार आहे. काही महत्वाचे निर्णय होतील, आयुष्याला नवीन वळण मिळणार आहे आणि काही अस्पेक्ट नंतरचे काही अस्पेक्ट आपल्यामध्ये emotional transformation घडवून आणणार आहे, भावनिकरित्या आपण बदलणार आहोत. आणि काही अस्पेक्ट जे आहेत ते आपल्या नात्यांमध्ये आणि आपल्या फायनान्सेसमध्ये अचानक बदल करून जाणार आहेत. म्हणजे फेब्रुवारीचा फर्स्ट हाफ हा बऱ्यापैकी घडामोडींचा असणार आहे. पण एक लक्षात घ्या की फेब्रुवारीचा जो सेकंड हाफ असणार आहे तो जास्त इंटेन्स असू शकतो आणि जास्त काही घडवून आणणारा असू शकतो, कारण 17 फेब्रुवारीला सूर्यग्रहण होणार आहे. मी इयर अहेडमध्ये त्या चार्टमध्ये डिस्कशन केलेलंच आहे, तुम्ही ते पण रिफर करू शकता. पण याविषयीचे डिटेल सविस्तर डिस्कशन आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. तर या सगळ्यांसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये. Thank you so much.